आला राज कचेरीला हो मा दादा या दिरे दागिर दिदी मा दादा या दिरे दागिर याची म्हणाव हो खाने देश बापा राजा कबीर सिंह राज्य करी राणी शोभावती आला राज कचेरी लागा मग राज कचेरी लाओ मा दादा या दिरे दागिर दिदी मा दादा या दिरे दागिर दी आवाज मग माराया लागला महा अरे माराया लागला हो माझ्या दादाने या दिरे दागिर दिदी माझ्या दादाने या दिरे दागिर याची म्हणावं खाना देश नगरी राजा कबीर सिंह राजा करी राणी त्याची म्हणावं शोभावती आवाज मारा लागला हो माझ्या माय मावल्या माझे माय बाप दादा दादा ज्याची म्हणावं बापा खान देश नगरी राजा कबीर सिंह राज्य करी राणी त्याची गा अरे शोभावती म्हणाव माझ्या माऊल्या माझ्या माय बापो ज्याची खानदास नगरी राजा कबीर सिंह राज्य करी राणी म्हणाव शोभावते कोणता मुलगा त्याचा संसारी गाई लागल्या वाल्या म्हशी लागले कोळंब घरी त्याच्या बापा चित्रशाळा म्हणे बापा उचल्या अवताच्या अंबाऱ्या असे द्रव्य सांगता राजा कबीर सिंगाच्या घरी रात्र निघती माझ्या माय बाप बहीण भगिनीनो. राजानं मनात विचार केला, काय करावं? सकाळी उठाव झालं घटका जावं आंघोळ स्नान करावं राजा कबीर सिंगानाजी आंघोळ स्नान करावं पाच ग्लास भोजन बापा राणीच्या हातात करावं बापा राबी राजा कबीर सिंगानाजी पाच पानाचा विडा हो अरे मुखात द्यावं राजा कबीर सेनानं, पण काय करू म्हणे? राजा विना कचेरी सुनी आणि पारे विना बापा राजा विना कचेरी सुनी, पारा विना बापा मनाचा दरबार सुना म्हणा माझ्या दादानं. चालता गादीचा राजा राजा कबीर सिंगाला, बसला गादीचा राजा कबीर सिंगाला, चालता गादीचा राजा माझ्या लाडक्या. दासी भक्तीने सेवा करीजी, ऊन बापा नाही राजाच्या घरी हो. काय करू म्हणे? सगळी जनता आली बापा न्याय मागण्याला जी. कोणी आले असेल अन्य मागण्याला, कोणी आले असेल बापा न्याय कपडा मागण्याला. तर मी का करणार? न्याय मी काम करीन, पण वाटप कोण करल? माझा लाडका रामलाल शिपाई नाही पाण्याला, पण महाराज माणूस पाहतो. बमलेश्वरी माता काय करू हे मला सांगत नाही.